नमस्कार, मी मनीषा. मनीषाज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत चीजी बाईट्सची रेसिपी. त्यासाठी इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. दूध गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. दुधाला छान उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी एक cheese क्यूब घेतलेला आहे, तो असा दुधात किसून घालायचा आहे. अशा प्रकारे तीन चीजी क्यूब दुधात किसून घालायचे आहे आणि cheese आणि दुधाला छान उकळी काढून घ्यायची आहे. cheese खाली चिकटून बसू नये यासाठी ढवळून घ्यायचं आहे. आता याला उकळी काढून थंड करण्यासाठी ठेवून देऊया. cheese छान उकळ मेल्ट झालेला आहे. आता याला गॅस बंद करून बाजूला ठेवून देऊया. इथं मी एक कप मैदा घेतलेला आहे. तो आपण इथं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. एक कपाला मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तेलही चालेल. तूप चांगले चोळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ चवीपुरतं घालून घ्यायचं आहे आणि तूप चांगलं मैद्याला चोळून घ्यायचं आहे. एकसारखं तूप लागलं पाहिजे मैद्याला. आता थंड झालेलं दूध यामध्ये घालून पिठाचा मऊसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम घट्टही कणिक मळायची नाही आणि एकदम पातळही मरा मळायची नाही. मीडियम अशी कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं दूध घालत छान पिठाचा गोळा मळून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. गोळा छान मळून घ्यायचा आहे. त्याच्यातील थोडा गोळा थोडा गोळा काढून घ्यायचा आहे. माझा पोळपाट मोठा आहे त्यामुळे मी इथं मोठा गोळा केलेला आहे. आता याला पीठसुद्धा लावायची गरज नाही, तसंच लाटून घ्यायचं आहे. आणि आपली चपाती जशी असते तेव तशी जाडसर पोळी होईल इतपत ती ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि याला चाकूने किंवा पिझ्झा कटरने आपल्या शंकरपाळीसारखा शेप देऊन घ्यायचा आहे. एकीकडं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये चांगलं गरम असावं.
ते हे चीजी बाईट्स तळून घ्यायचं आहे. एकसारखं सतत हलवत अगदी गुलाबी रंगावर असं तळून घ्यायचं आहे. मी कडेच्या कोपरा काढून घेणार आहे.
आणि एकाच आकाराच्या चीजी बाईट्स एकत्रित करून छान गुलाबी रंगावर तळून घ्यायचे आहेत. मधल्या वेळेला snacks चा हा अगदी सोपा आणि पटकन होणारा पदार्थ आहे. पहा, सगळे छान फुलून आलेले आहेत आणि चवीलाही अतिशय टेस्टी होतात. अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाज रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा, कलर किती छान आलेला आहे. आता याला काढून घेऊया. धन्यवाद.